वाठार तर्फ वडगावमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित महाराष्ट्र अॅपेरिक्षा वाहतूक चालक मालक सेना शाखा नूतनीकरण फलकाचं अनावरण जिल्हाप्रमुख संजय चौगले दादा यांच्या हस्ते करण्यात आलं. वीस वर्षांपूर्वी विस्थापित असणाऱ्या ॲपेरिक्षा वाहन चालक मालक लोकांना सोबत घेऊन त्यांना येणाऱ्या अडीअडचणींवर मात करण्यासाठी शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाखाली आदरणीय स्वर्गीय आकाराम बापू दबडे यांनी या शाखेची बांधणी केली होती. आज या शाखेच्या नूतनीकरण फलकाचं अनावरण शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले दादा यांच्या हस्ते शाखेच्या आणि शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी बोलताना येणाऱ्या काळात ॲपेरिक्षा वाहन चालक मालक संघटनेला आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना व्यवसायासंबंधी कोणत्याही प्रकारची अडचण किंवा समस्या असेल तर त्यांच्या या अडचणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मोठ्या ताकदीनं उभा असेल. त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वच कायमस्वरूपी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही जिल्हाप्रमुख संजय चौगले दादा यांनी दिली आहे. यावेळी महिला आघाडीच्या उपजिल्हाप्रमुख सुवर्णाताई धनवडे, उपतालुका प्रमुख मालतीताई खोपडे, संदीप दबडे, शाखेचे अध्यक्ष मारुती कुंभार, उपाध्यक्ष संभाजी वाकसे, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, सागर डोंगरे, काका पाटील, सोहम माने, श्रीकांत निकम, संतोष भोसले, अनिल दबडे, लालासो माने, नारायण कुंभार, ऋषिकेश दबडे, अमित घोटवडे, सुमित वासुदेव, सचिन कांबळे, दादासो वाकसे, रायसिंग वाकसे, विलास पाटील, जावेद पटाईत, योगेश दबडे, रवी दाभाडे, नितीन वाकसे, सचिन पाटील, ताहिर पिंजारी, धनाजी घुगरे यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक, चालक मालक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.